उद्योजक रमेश भाऊ येवले यांच्या माध्यमातून बेलसरवाडी येथील श्री भैरवनाथ महाराज मंदिर जीर्णोद्धारासाठी मोठी मदत. बेलसरवाडी निरगुडसर येथील ग्रामस्थांचे ग्रामदैवत असलेल्या श्री भैरवनाथ मंदिराचा जीर्णोद्धाराचे काम सुरू असून या मंदिराच्या कामासाठी उद्योजक सामाजिक कार्यकर्ते रमेश भाऊ येवले यांनी मोठी मदत केली आहे. त्यांनी या मंदिरासाठी 200 गोणी सिमेंट व 11,000 रुपयांची रोख देणगी मंदिर बांधकामासाठी दिली आहे. रमेश भाऊ येवले हे रविवार दिनांक 23 रोजी बेलसरवाडी येथे श्री भैरवनाथ यात्रा उत्सव कार्यक्रमासाठी आले असता त्यांनी ग्रामस्थांसमोरच ही मदत जाहीर केली. त्यांनी केलेल्या मदतीमुळे ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानत त्यांचा सत्कार केला. रमेश भाऊ येवले हे आंबेगाव तालुक्यातील एक दानशूर व्यक्तिमत्व असून त्यांनी अनेक मंदिरांसाठी मोठी मदत केली आहे. त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो, राजकीय क्षेत्रात देखील त्यांना यश मिळो, श्री भैरवनाथाच्या आशीर्वादाने त्यांना उत्तम आरोग्य आयुष्य लाभो अशी भावना बेलसरवाडी येथील ग्रामस्थांनी व्यक्त केली.
आमच्या बेलसरवाडी गावामध्ये श्री भैरवनाथ महाराजांचं मंदिराचं काम सुरू आहे आणि या मंदिराच्या कामानिमित्त श्री रमेश भाऊ येवले यांनी 200 बॅग सिमेंट आणि 11,000 रुपये रोख स्वरूपात वर्गणी जमा केली. त्यांना या वर्गणीच्यासाठी आमची जी 4 दिवसापूर्वी भैरवनाथ महाराजांची यात्रा होती, या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं मी त्यांना आमच्या सर्व ग्रामस्थांनी निमंत्रण पत्रिका पाठवली आणि त्या निमंत्रण पत्रिकेचा स्वीकार करून ते आवर्जून आमच्या बैलगाड्यांच्या शर्यतीसाठी भेट देण्यासाठी या ठिकाणी आले आणि बैलगाडा घाटातच त्यांनी सिमेंटच्या 200 बॅग आणि 11,000 रुपये रोख स्वरूपात वर्गणी रमेश भाऊंनी जमा केली. आमचं हे जे भैरवनाथ मंदिराचं काम सुरू आहे, या भैरवनाथ मंदिराच्या कामासाठी रमेश भाऊंप्रमाणे अनेक मान्यवरांनी, देणगीदात्यांनी मोठ्या प्रमाणात मदत केली आहे आणि रमेश भाऊंची ही मदत आम्हाला खूप महत्त्वाची आहे. या देणगीदात्यांचं त्यांचं जे मनामध्ये जे ध्येय आहे, हे ध्येय त्यांचं पूर्ण व्हावं अशी भैरवनाथ महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो. रमेश भाऊ येवले हे एक उत्तम व्यावसायिक आहेत. त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांची भरभराट प्रगती होत राहू ही भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना करतो आणि भैरवनाथ महाराजांचे आशीर्वाद नक्कीच त्यांच्या पाठीमागं राहतील अशी प्रार्थना मी भैरवनाथ महाराजांच्या चरणी करतो.
आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्या अशा मी आमच्या बेलसरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा रमेश भाऊंना देतो.
ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांचा जीर्णोद्धार आम्ही जवळजवळ 4 महिन्यापासून चालू केलेला आहे आणि आत्ताच 2 दिवसापूर्वी आमच्या ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांचा यात्रा उत्सव, अखंड हरिनाम सप्ताह असेल, बैलगाड्यांच्या 4 दिवसाच्या शर्यती असतील, त्या 26/3/2025ला समाप्त झालेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थानं आमचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांचे जीर्णोद्धाराचं काम चालू आहे आणि हे काम चालू असताना आम्ही ग्रामस्थांनी रमेश भाऊ येवले प्रतिष्ठानला निमंत्रण पत्रिका पाठवली होती आणि त्या निमंत्रण पत्रिकेचा स्वीकार करून रमेश भाऊ येवले त्या दिवशी आम्हाला भेट देण्यासाठी बैलगाड्याच्या शर्यतीच्या घाटामध्ये आले होते आणि ते भेट देत असताना आम्ही ग्रामस्थांनी त्यांना सूचित केलं. याही पूर्वी 4 महिन्यापूर्वी आम्ही भाऊंना सूचित केलं होतं आणि मग भाऊंनी आम्हाला या जीर्णोद्धाराच्या कामासाठी 200 बॅग सिमेंट आणि 11,000 रुपयाची देणगी, मग आमचा अखंड हरिनाम सप्ताह असेल, बैलगाड्यांच्या शर्यती असेल, या कामकाजासाठी रमेश भाऊंनी आम्हाला मोलाचं असं योगदान दिलं आहे. आणि रमेश भाऊ येवले हे एक उत्तम व्यावसायिक आहेत आणि त्यांचा व्यवसाय करत असताना ते गावोगावी ग्रामस्थांनी विनंती केल्यानंतर, मागणी केल्यानंतर ते मदत करण्याचं काम नेहमीप्रमाणे करतात आणि खऱ्या अर्थानं त्यांची मदत ही खऱ्या अर्थानं जागृत देवस्थान आहे आमचं भैरवनाथ महाराजांचं. आणि या देवस्थानसाठी खऱ्या अर्थानं रमेश भाऊंनी आम्हाला जे मोलाचं योगदान दिलं, मदत दिली, या रमेश भाऊंचं पुढील आयुष्य त्यांना चांगलं, त्यांच्या मनोकामना ज्या असतील त्या पूर्ण व्हाव्यात आणि त्या मनोकामना निश्चितपणे आमचे जागृत देवस्थान ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यांचं आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आणि आम्ही सर्व ग्रामस्थ हे सर्व त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहून भैरवनाथ महाराज त्यांच्या मनोकामना निश्चितपणे पूर्ण करतील आणि आम्ही ग्रामस्थ सदैव त्यांच्या पाठीशी अहोरात्र त्या ठिकाणी.
भैरवनाथ मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू आहे आणि जवळजवळ अंदाजित काम 1.25 कोटीचे आहे. त्यासाठी रमेश भाऊ येवले यांनी भरपूर अशी मदत केलेली आहे. त्याचबरोबर अनेक उद्योजकांनी, समाजातील अनेक दानशूर व्यक्तींनी भरपूर अशी मदत करावी, जेणेकरून मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने असे आवाहन करीत आहे की मंदिराचे जागृत अशा देवस्थानाचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी अपेक्षा आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.